जर तुम्ही उद्या चकली करणार असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी चकलीच्या काही इन्स्टंट टिप्स की ज्या योगे तुमची चकली हसणार नाही किंवा फसणार सुद्धा नाही. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया, कारण गप्पा मारायला आपल्याला वेळ कुठे आहे आता. <laughs> नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजपर्यंत चकलीचे हजारो व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, अगदी भाजणी कशी करायची इथपासून, त्यामुळे आता जवळजवळ सगळ्यांची खमंग अशी भाजणी तयार आहे. पण ती भाजणी तयार झाली खरी, पण आता पुढचं टेन्शन चकलीचं आहे. तर चकलीचं टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही, त्यासाठीच मी ह्या इन्स्टंट टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अर्थात या सगळ्या टिप्स या मी चकली कशी करते याच्याच आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी माझं भाजणीचं प्रमाण मी दिलेलं आहे आणि त्या प्रमाणात ही भाजणी घेतलेली आहे आणि त्या प्रमाणातच मी हे सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा आपण जर उद्या चकली करणार असू तर आज आपण आपल्याला जी चकलीसाठी भांडी लागणार आहेत, मोठं पातेलं लागणार आहे, झारा लागणार आहे, सोऱ्या लागणार आहे, कारण ही जी भांडी असतात ती आपल्या रोजच्या वापरात नसतात, त्यामुळे ती सगळी भांडी आपण एकत्र करायची आणि स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला चकली करायची असेल तेव्हा कोणतीही गडबड होणार नाही. तसंच आज आपल्याला एक दुसरी गोष्ट करायची आहे की पहिल्यांदा आपण ही भाजणी एका मोठ्या पातेल्यात घ्यायची, ती सगळी सारखी करून घ्यायची, कारण सगळे हिंगाचे, धन्याचे, जिऱ्याचे सगळे वास त्याला व्यवस्थित लागावेत. मी भाजणीमध्ये थोडा ओवासुद्धा घालते आणि नंतर परत करताना सुद्धा घालते, त्यामुळं भाजणीमध्ये अतिशय छान असा ओव्याचा वास लागतो. तर ही भाजणी एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यातली फक्त आपल्याला दोन वाट्या किंवा एक मोठी वाटी भाजणी घ्यायची आहे आणि त्याचीच आपण ही trial चकली करायची आहे. ह्या trial चकली अशासाठी करायची की आपला चमचा, आपली वाटी आणि आपला तेल, तिखट, मीठ या सगळ्याचा अंदाज आपल्याला आधीच येतो आणि ते माप एकदा आपलं फिक्स झालं की दुसऱ्या दिवशी जास्त प्रमाणावरती चकली करताना कोणतीही गडबड होत नाही. मी घेतलेले आहे दोन वाट्या ही भाजणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तिखट, मीठ, ओवा, तीळ असं घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जे तेल घालतो त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. चकली आपली खुसखुशीत होणार, कटकटीत होणार, काय असेल ते ह्या तेलाच्या प्रमाणावरती आहे. तर ह्या एका वाटीला मी हा एक चमचा तेल असं घेतलेलं आहे, त्यामुळे दोन चमचे मी तेल घेतले. पण हे तेल मात्र आपण पाण्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे दोन वाट्या भाजणीला दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे दोन चमचे मी तेल घातलेलं आहे आणि हे पाण्याबरोबर हे तेल उकळवून घ्यायचं आहे. पाणी घेताना मात्र आपण दोन वाट्याला दोन वाटी पाणी, म्हणजे जेवढ्याच तेवढं एवढं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात तेल घालून ते उकळायचं आहे. पाणी त्यानंतर पाणी जवळजवळ लागत नाही, कारण हे आपल्याला भाकरीच्या पिठापेक्षा थोडं कोरडंच असं पीठ ठेवायचं आहे, त्यामुळं काटा अतिशय सुंदर येतो. चांगलं मळून मात्र घ्यायचं आणि कोरडंच पीठ ठेवायचं आणि मग अतिशय सुंदर असा त्याला काटा येतो. फक्त पाण्याचा हात लावायचा आहे, बाकी पाणी घालायचं नाही. काही जण पाण्यातच तिखट, मीठ, ओवा ते घालत असतात, तसंही चालू शकतं, पण तेलाचं मात्र अगदी त्या पाण्यामध्येच घालायचं. याचं कारण असं की जेव्हा आपण तेल पहिल्यांदा गरम करून घातलं, ते सगळं मिक्स केलं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये जर गरम पाणी घातलं तर त्या दोघांचं जे तापमान आहे त्याच्यामध्ये फरक पडतो आणि काही वेळेला चकली फसू शकते, हसू शकते. माझं एकदा असं झालेलं होतं, तेव्हापासून मी कानाला खडा लावलेला आहे की तेल मात्र आपण पाण्यातच घालायचं, कारण त्या दोन्हीचं तापमान एकसारखं राहतं. हे पाणी आणि तेल उकळल्यानंतर आपण त्यात ही भाजणी घालायची किंवा भाजणीवर ते जरी तेल पाणी ओतलं तरीही चालतं. उलटणं किंवा चमच्याचा मागच्या बाजूनं चांगलं ते ढवळून घ्यायचं. आपण मोदकाला जशी उकड करतो तशीच ही उकड करायची आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकाराने चकली करणार असाल, उकड काढून करणार असाल किंवा नुसतं गरम पाणी घालून करणार असाल तरीसुद्धा ही trial चकली अगदी करायची म्हणजे करायची. इतके वर्ष झाली तरीही मी दरवेळेला भाजणी दळून आली की पहिल्यांदा trial चकली करून बघते. त्यामुळे इतकं सोपं जातं. आपण जेव्हा जास्त प्रमाणावर चकली करतो तेव्हा खूप सोपं जातं आपल्याला. आता हे जे तेल पाणी आपण उकळलंय त्याच्यात ही भाजणी घालायची, उलटण्यानं मागच्या बाजूनं किंवा चमच्यानं मागच्या बाजूनं चांगलं ढवळायचं आणि त्याच्यावर पटकन झाकण घालायचं आणि त्यानंतर पाच ते दहा मिनटं ते तसंच ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढून ते पीठ परत आपण परातीत काढून घ्यायचं आणि ते सगळं पीठ एकाच वेळेला चांगलं मळून घ्यायचं. गरम असतंय ते एखाद्या स्मॅशरनं किंवा वाटीच्या मागच्या भागानं किंवा ओला हात जरा करून हाताने जरी मळलं तरीसुद्धा चालेल. आणि ते सगळं चांगलं मळून घ्यायचं आणि त्यातल्याला आपल्याला हवा तो थोडाच गोळा घ्यायचा, उंडा घ्यायचा आणि ते पीठ परत झाकून ठेवायचं. आणि हे झाल्यानंतर आपल्याला परत तो उंडा मळून घ्यायचा. चकलीच्या सोऱ्याला जरा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्याच्यात तो उंडा भरायचा आणि आपण चकली पाडायची. आपल्याला एकसारख्या म्हणजे ती चार किंवा पाच जे आपल्याला लहान मोठ्या आकारात जशा पाहिजेत तशा चकल्या पाडायच्या.
तोपर्यंत आपल्याला इकडे तेल तापत ठेवायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं, कडकडीत करायचं. तळताना आपण ज्या कढईमध्ये तेल घेणार आहोत ती शक्यतो कानाची नसावी. काय होतं, आपण चकली करताना फक्त चकलीकडे आपलं लक्ष असतं आणि चकली जेव्हा आपण बाहेर काढतो त्यावेळेला कदाचित त्या कानाला धक्का लागून तेल उडण्याची शक्यता असते किंवा कढईसुद्धा कदाचित अंगावरती येऊ शकते, पडू शकते. म्हणून ही रिस्क घ्यायची नाही. कान नसलेली कढई आपण घ्यायची. आणि एकदम चकल्या कधीही घालायच्या नाहीत. पहिल्यांदा आता ही तर आपली trial चकली आहे, एकच चकली आपण करून टाकून बघायची. तर ते तेल तापलेलं असताना ती चकली त्यात सोडायची आणि त्यानंतर ज्या वेळेला ती चकली वर येईल, त्याचा जो मऊपणा कमी झाल्यानंतर आपल्याला ती चकली पलटून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गॅस हा बारीक करायचा आहे. आणि त्यानंतर त्या बारीक गॅसवरती अगदी शेवटचा बुडबुडा जाईपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे, कारण त्यामुळे आतून सगळी ती अशी पोकळ होते आणि खुसखुशीत होते आणि अगदी कुरकुरीत अशी पण होते. तर अगदी त्यानंतर आपल्याला पूर्ण गॅस बारीक करूनच ही चकली तळायची आहे आणि ती चकली बाहेर काढल्यानंतर आपल्याला ती अशी निथळ ठेवायची आहे, म्हणजे त्यातलं बा तेल बाहेर निघून जावं यासाठी ती निथळ ठेवायची आहे. अशा पद्धतीनं चकल्या केल्यामुळं आपल्या चकलीचा रंग एकसारखा राहतो. पहिल्यांदा तेल गरम करायचं, त्यात चकली सोडायची, त्यानंतर जेव्हा त्याचा मऊपणा कमी होतो त्यावेळेला ती पालटून घ्यायची आणि नंतर थोडासा आधी मध्यम करायचा, नंतर बारीक करायचा आणि पूर्ण ते बुडबुडे जाईपर्यंत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. ही चकली तळून निथळ ठेवल्यानंतर नंतर बाकीच्या पण आपण जे परत तेल गरम करायचं, म्हणजे गॅस मोठा करायचा, इकडे परत दोन घालून घ्यायच्या. म्हणजे आता हे trial चकली म्हणून दोन दोन, नाही तर जेव्हा तुम्ही जर चार पाच असे घालणार असाल तरी नंतर पण एका वेळेला एकाच घाण्याची तयारी ठेवायची आणि परत ते घालून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा. परत तेल चांगलं कडकडीत झालं की त्याच्यामध्ये चकल्या सोडायच्या, मऊपणा कमी झाला की पालटून घ्यायच्या आणि मंद गॅसवरती शेवटच्या बुडबुडा जाईपर्यंत आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. आणि ह्या अशा पद्धतीनं चकल्या करून बघायच्या आणि ही trial चकली खाऊन बघायची, <laughs> देवाला नैवेद्य दाखवायचा आणि खाऊन बघायची आणि मग आपल्याला त्याच्यात तिखट मीठ कमी जास्त आपल्याला सगळं कळू शकतं. त्यानंतर आपण जेव्हा खऱ्या जास्त प्रमाणात चकल्या करायला दुसऱ्या दिवशी घेऊ त्यावेळेला आपण जरी trial चकली केलेली असेल तरीसुद्धा थोडी भाजणी बाजूला काढून ठेवायची. एकदम चकलीचं कधीही भिजवायचं नाही. दोन ते तीन वाट्या तरी आपल्याला भाजणी बाजूला काढून ठेवायची,
म्हणजे काही प्रॉब्लेम आला तर हाताशी भाजणी असावी.
त्यासाठी. पण हे एका वाटीला हा एवढा एक चमचा तेल बरोबर होतं आणि हे सगळं प्रमाण अगदी अचूक आहे.
दोन वाट्याला दोन लहान चमचे तिखट घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे.
ओवा, तीळ सगळं घालून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून मग आपण ह्या चकल्या केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की चकलीला आपण फार तिखट घालायचं नाही आणि हळदही घालायची नाही, कारण त्यामुळे चकलीचा रंग काळपट येऊ शकतो. ज्या वेळेला आपण मंद आचेवर शेवटपर्यंत तळतो त्यावेळेला इतका सुंदर रंग येतो आणि चकली बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळणीची प्रोसेस अजून सुरू असते. त्यामुळे जरी त्यावेळेला थोडासा पांढरट वाटला तरी त्यानंतर जेव्हा बाहेर काढल्यानंतर तो चांगला ब्राऊन आपल्याला अगदी हवा तसा रंग त्याला आलेला असतो. आणि शेवटी जेव्हा आपण चकल्या डब्यात भरतो, म्हणजे आपण तळून झाल्यानंतर त्या निथळत उभ्या ठेवायच्या, म्हणजे प तेल निथळून जातं. त्यानंतर डब्यात भरताना सुद्धा आपण खाली टिश्यू पेपर घालायचा, त्याच्यावरती थोड्या चकल्या घालायच्या, परत टिश्यू पेपर घालायचा, परत चकल्या घालायचा, असा पूर्ण हा डबा आपल्याला भरायचा आहे. त्यामुळे चकलीतलं सगळं तेल निघून जातं आणि अगदी कोरडी अशी चकली आपल्याला खायला मिळते. अशी trial चकली केल्यामुळं आपल्याला पूर्ण अंदाज येतो आपली भाजणी कशी झाली आहे, नंतर त्याच्यामध्ये तेल किती घालायचं, तिखट किती घालायचं, मीठ किती घालायचं, आपलीच वाटी आणि आपलाच चमचा ह्याच्याने आपण पूर्ण माप ठरवून घ्यायचं. आणि त्यामुळं जास्त प्रमाणात जेव्हा आपण करणार असू, दुसऱ्या दिवशी करणार असू, त्यावेळेला आपल्याला खूप सोपं जातं आणि चकली अजिबात बिघडत नाही. करून बघा, खाऊन बघा, trial चकली मात्र नक्की करा. आणि ही टीप, trial चकलीची टीप कशी वाटती ती मला नक्की कमेंट करून सांगा. मला वाटते ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरतील याची खात्री आहे. नमस्कार.